नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 4 जून आहे आणि आज महत्त्वाचा दिवस आहे, रिझल्ट आहे आज. आणि काल आपण जी काही लेवल दिली होती तुम्हाला, त्या लेवलप्रमाणे मार्केट नव्हतं, कारण निफ्टी जवळपास 850 पॉईंटनं गॅपअप झाली होती आणि बँक निफ्टी जवळपास 2000 रुपये 2000 पॉईंटनं गॅपअप झाली होती. आणि अशा वेळी ट्रेड आपल्या लेवल वर्क केलेल्या नाहीत. आणि आजसुद्धा रिझल्ट आहे आणि आजसुद्धा मार्केट कालच्या पद्धतीनंच होऊ शकतं, त्यामुळे आजसुद्धा लेवल आपल्या देता येत नाहीत. तरीसुद्धा आपण काल अतिशय चांगला सर्वांनी प्रॉफिट आपल्या विद्यार्थ्यांनी काढलेला आहे, कारण आपले जी कोर्समध्ये आपण जे शिकतो स्ट्रॅटेजी, त्या स्ट्रॅटेजीप्रमाणे सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग केलेलं आहे आणि प्रॉफिटसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. कारण आपलं स्टार मॅजिक मार्केट कसंही असू दे, तुम्हाला ते अतिशय चांगल्या पद्धतीनं ट्रेड देतं आणि तिथं स्टार मॅजिक बनलं की तिथून आपल्याला चांगला ट्रेड मिळत असतो. आणि हे स्टार मॅजिक काय आहे हे तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकायला मिळतं. तर आज आपण लेवल कोणत्याही नाहीत, पण आपण जर आमच्या टेलिग्राम चॅनलवर असाल तर तुम्हाला ट्रेड आपले मिळू शकतात. आज 2 ते 3 ट्रेड जे काही मिळतील ते आम्ही टेलिग्रामच्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळं जरूर आपण टेलिग्रामच्या चॅनलवर जॉईन व्हा आणि आपल्या लेवल ज्या काय असतील त्या लेवलवर तुम्ही काम केलं तरी चालू शकतं. कारण आज ज्या ठिकाणी मार्केट आहे ते पहिल्यांदा गेलेलं आहे मार्केट आज, निफ्टी असू दे, बँक निफ्टी असू दे, आणि एकदा हायला मार्केट गेलेलं आहे, त्यामुळं लेवल तशा देता येणार नाहीत आज, कारण कालच्यासारखंच आज मार्केट खूप मोठ्या प्रमाणात गॅपअप होऊ शकतं, त्यामुळं लेवल आज वर्क होत नाहीत. पण आपलं स्टार मॅजिक ज्या ज्या ठिकाणी बनतं त्या ठिकाणी आपण ट्रेड देत असतो, आपले विद्यार्थी त्याप्रमाणे ट्रेड घेत असतात आणि हे ट्रेड जिथं जिथं बनतात तिथं आपण आज टेलिग्राम चॅनलवर सर्व लेवल आपण देत आहोत. त्यामुळं टेलिग्राम चॅनलवर तुम्ही लेवल पहा आमच्या, आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.